श्रोते हो नमस्कार. नवऱ्याच्या माघारी एका स्त्रीला समाज कुठल्या दृष्टिकोनातून बघतो आणि त्यातून बाहेर पडून ती स्त्री कशी स्वावलंबी होते हे सांगणारी ही कथा लिहिली आहे श्री किरण बोरकर यांनी. आज त्याला जाऊन पंधरा दिवस झाले. घरातील गडबड शांत झाली. तिच्या सासरचे माहेरचे तेरा दिवस झाल्यावरच घरी परतले होते. कधी एकदा हे सोपस्कार संपतात याचीच जणू वाट पाहत होते. त्याचे अचानक जाणे हा जणू तिचाच दोष धरला गेला होता. सोनुलीला कुशीत घेऊन शांतपणे गॅलरीत बसून होती ती. संपूर्ण आयुष्य तिच्यासमोर जणू रिकामे उभे होते. अचानक डोअरबेलने ती जागी झाली. दरवाजा उघडला तेव्हा समोर छोटा दीर उभा होता. वहिनी, पुण्याला कामासाठी चाललो आहे, गाडी घेऊन जाऊ? दरवाजातूनच विचारले. तिने काही न बोलता कारची चावी हातात दिली. त्याने पहिली ॲक्टिवा घेतली तेव्हा सोनुलीचा जन्मही झाला नव्हता. हिच्या मागे लागायचा, शिकून घे, पण ही ऐकले नाही. तुम्ही आहात ना, मग काय गरज मला शिकायची? मग सोनुली झाल्यावर कार घेतली, पण हिला शिकायचा कंटाळा. तो असता तर कोणाची हिंमत होती का गाडीची चावी मागायची? जाऊ दे, नाहीतरी परून पडून राहणार अशाच, वापरतील आपलीच माणसे. इतक्यात त्याचा मोबाईल वाजला. कोणत्या तरी कंपनीचा होता. मॅडम, काही पेमेंट राहिली आहे, त्याची आठवण करून द्यायला फोन केला. ऑनलाईन पेमेंट करा. बापरे, ही काय भानगड? कुठे कुठे यांनी पैसे गुंतवलेत देव जाणे. तरी सारखे सांगत होते, लक्ष दे, इंटरनेट बँकिंग शिक, पण ही हसून टाळत होती. ते पैशाचे तुम्ही पहा, मी घरातील पाहीन. तिने कपाटातील लॉकरमधून त्याची पर्सनल फाईल काढली. देवा, इतके पेपर्स, इतकी कार्ड्स, यातील मला काहीच माहीत नाही. आता कोणाला विचारू? इतक्यात टॉयलेटमधून सोनुलीचा रडण्याचा आवाज ऐकू आला. काळजीने तिने हाक मारली तेव्हा रडत बाहेर आली. हातात कमोडचा स्प्रे होता. मम्मी, तुटला. त्याही स्थितीत ती हसली. ताबडतोब दुरुस्त कर, तुला माहिती आहे त्याशिवाय मला जमत नाही. तिने मान डोलावली. ही पण त्याची शिकवण. आपल्या मुलीला सगळे अत्याधुनिक द्यायचे हा त्याचा हट्ट. आजच्या युगात तिला सर्व वापरता आले पाहिजे, आपल्यासारखे अडाणी आणि जुने नको. पण आता हे दुरुस्त कोण करेल? सगळे काही तोच बघत होता. कसा तरी प्लंबरचा नंबर शोधून त्याला फोन केला, पण त्याने ताबडतोब यायला नकार दिला. फोनवर बोलताना त्याचा वेगळाच स्वर ऐकून चमकली. आता हे एकटीला सहन करावेच लागणार. मनाशी काही ठरवून ती जुना स्प्रे घेऊन बाहेर पडली.
जवळपास कुठेतरी याचे दुकान आहे हे आठवत होते तिला. ती चौकशी करत निघाली. समोरून सोसायटीतील रेगे येत होते. तिला पाहताच त्यांच्या नजरेत वेगळीच चमक आली. तशीही अनेक वेळा अनेकांच्या नजरेत तिने अशी चमक पाहिली होती. पण आज ती जास्तच तीव्र वाटली. वहिनी, तुम्ही कुठे निघालात? काही हवे आहे का? न लाजता सांगा, आहे मी. असं म्हणत हसला. तिला एकदम शिसारी आली. आतापर्यंत लांबून नजर ठेवणारे लांडगे आता जवळ सरकू लागले होते. गेटजवळ बसलेल्या टपोरी मुलांच्या लोचट नजरा सहन करीत बाहेर पडली. दुकानदाराला तो स्प्रे दाखवताच त्याने नवीन दिला. आता लावेल कोण? ती मनाशी म्हणाली. घरी येताच तिने भाऊला फोन लावला, पण तो गावी आहे असे कळताच खट्टू झाली. मग विक्रम. त्याने फोन उचलला. तिचा प्रॉब्लेम ऐकताच, आता मीटिंग सोडून तुझ्या संडासात स्प्रे फिट करायला येऊ का? असा चिडून प्रश्न केला. तिने काही न बोलता फोन ठेवला. घरातील टूलबॉक्स काढून योग्य ती हत्यारे काढली आणि कमोडवर बसून स्प्रे लावायची खटपट करू लागली. दीड तास खटपट करून झाल्यावर स्प्रे बदली केला तेव्हा ती स्वतःवरच खुश झाली. आपल्याला जमू शकते तर. संध्याकाळी सासू घरी आली. बोलता बोलता तिने मुलाच्या बँक अकाउंटचा विषय काढला. दुसरा मुलगा सर्व व्यवहार पाहिल असे आश्वासन दिले. ती काही न बोलता ऐकून घेत होती. हळूहळू आपल्यासमोर उभ्या ठाकणाऱ्या अडचणींचा तिला अंदाज येऊ लागला होता. तिने ताबडतोब विक्रमला फोन करून गाड्या विकून टाकायचा निर्णय सांगितला. तसा विक्रम पंधरा मिनिटात घरी हजर झाला. यावेळी सोबत वनिता होती. मामा, मम्मीने कमोडचा स्प्रे बदलला, त्याच्या अंगावर उडी मारत सोनुली हसत म्हणाली. तिला सर्व येते सोनू, फक्त आळशी आहे ती, चॉकलेट तिच्या हाता हाती देत विक्रम म्हणाला. दोन्ही गाड्या विकायची काही गरज नाही. पुढच्या महिन्यात कार विकून टाकू, पण स्कूटर ठेवू तुझ्यासाठी. अरे पण मला नाही चालवता येत, ती रडवाला चेहरा करून म्हणाली. पुढचे पंधरा दिवस वनिता शिकवेल तुला, तो वनिताकडे पाहत म्हणाला. फक्त पंधरा दिवस देतोय माझी बायको तुला. स्कूटर, गाडी, बँकिंग सगळे शिकून घे तिच्याकडून. नंतर तुझे तूच बघ. इथे तुझ्या प्रॉब्लेमकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ आहे? नंतर कार विकून टाकू. हे सर्व जमेल का मला पंधरा दिवसात? तिने काळजीने विचारले. कमोडचा स्प्रे बदललास ना दीड तासात? यापुढे तुझे तू बघ. वाईट नजरेचा कसा सामना करायचा ते तूच ठरव. आम्ही फक्त पंधरा दिवस तुझ्यासोबत आहोत. मग तू आणि तुझी मुलगी आणि तुमचे आयुष्य. मध्ये मध्ये बोलण्याचा प्रयत्न करणाऱ्या वनिताला हाताने थोपवत विक्रम म्हणाला. वनिताने हताश होऊन तिच्याकडे पाहिले तशी ती हसली. वनिता, उद्या सकाळी आठ वाजता मी तुझ्या बिल्डिंग खाली खाली येतोय. बँकेत जायचे आहे आपल्याला, त्यानंतर इन्शुरन्स ऑफिसमध्ये. तिच्या आवाजातील बदल पाहून विक्रमने सुटकेचा सुस्कारा सोडला. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.